A T V news, बातमी जनकल्याणाची.
महायुतीला पाठिंब्याचा व्हायरल व्हिडिओ खेदजनक. हिंगोली लोकसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव निवडणूक निर्वाचन अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार. हिंगोली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत महायुतीच्या उमेदवारास पाठिंबा देतील अशा शिवसेना संपर्क प्रमुख आनंदराव जाधव यांची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. यावर आक्षेप घेत ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांनी वसमत येथे प्रेस कॉन्फरन्स घेऊन नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की महाविकास आघाडीचे व महायुतीचे दोन्ही उमेदवार नांदेड जिल्ह्यातील असल्याने मतदारांची नाराजी आहे. परिणामी मला संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघात भरपूर प्रतिसाद मिळत असून प्रचारात मी एक नंबरची लीड घेतली असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. त्यामुळे घाबरलेल्या अवस्थेत चुकीचे आरोप करीत आहे. पाठिंब्याच्या व्हायरल क्लिप प्रकरणी मी निवडणूक विभागाकडे तक्रार करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. प्रतिनिधी अनिता चव्हाण.
हिंगोलीच्या एका कार्यक्रमामध्ये आनंदराव जाधव यांनी असं स्टेटमेंट केलंय की तुम्ही बाबूराव कदम कोहळीकर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना जाहीर पाठिंबा देणार आहात असं त्यांचं वक्तव्य आहे. कसं पाहता?
हिंगोली लोकसभेची निवडणूक लढवाय अपक्ष म्हणून लढवायचा मी फार विचार करून निर्णय घेतलाय. निवडणुकीला मी जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेस मला पक्षाच्या ज्येष्ठ मंडळींचे फोन आले, मुख्यमंत्र्याचे फोन आले, बरीचशी मंडळी इथे केंद्रीय मंत्री सुद्धा आले होते हिंगोलीला. परंतु मी माझ्या भूमिकेवर ठाम राहिलो आणि एक क्लिप आता युट्यूब चॅनलला जी व्हायरल होत आहे ती क्लिप बघितल्यावर माझ्या संदर्भात जी क्लिप व्हायरल होते मला खूप आश्चर्य वाटलं. यामध्ये असं म्हटलंय की माझ्या कोणीतरी निकटवर्तीयाने श्री आनंद जाधव जे संपर्क प्रमुख आहेत, ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, महायुतीचे आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचा ते प्रचार करतायत. एक जबाबदार व्यक्ती त्यांनी असं स्टेटमेंट दिलं की ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव येत्या वीस तारखेला पंतप्रधान मोदी साहेबांची सभा आहे आणि तिथे महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहे. आणि त्याचं काय बेसिस, तर माझ्या कोणीतरी निकटवर्तीयाने त्यांना सांगितलं. माझा कुणीही निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे जाऊ शकतो आणि असं सांगू शकतो किंवा त्यांनी माहित नाही कुठल्या आधारावर हे स्टेटमेंट केलं. अतिशय गंभीर असं हे विधान आहे आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की एका जबाबदार नेत्यानं हे असं विधान करावं.
या विधानामुळे हिंगोली लोकसभेच्या मतदारांची दिशाभूल होत आहे. हे स्टेटमेंट व्हायरल होत आहे आणि यामुळे माझ्या मत माझ्या मला जे मतदान होणार आहे त्याच्यावरही परिणाम होणार आहे. आणि एवढे सिनियर आनंद जाधव साहेब आहेत, त्यांना एवढे कळत नाही की असं स्टेटमेंट केल्यामुळे त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी धोक्यात येऊ शकते. याची आम्ही गंभीर दखल घेतली आहे. मी उद्या रिटर्निंग ऑफिसरला लेखी तक्रार सुद्धा देत आहे की अशा नेत्यांना त्यांनी नोटीस काढावी आणि असेच त्यांना विचारणा करावी किंवा यांनी यापुढे भविष्यात असे बेजबाबदार स्टेटमेंट करू नये याविषयी त्यांना तंबी द्यावी.
नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी A T V न्यूजला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.